हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी. राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर बिग बॉस मराठीचं हे नवं सीझन आता अखेरच्या टप्प्यावर आलं आहे आणि अगदी शेवटापर्यंत येऊन घरातनं कोण बाहेर पडलं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पॅडी दादा आत्ता माझ्याबरोबर आहे. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you, thank you.
कसं आहेस?
मी उत्तम झकास. कसा तिकडे जसा दिसलो तसाच तिकडेही दिसतोय मला वाटतं आता.
खूप दिवस राहिलास तू घरामध्ये, मस्त होतं जे काही होतं. प्रेस कॉन्फरन्सलाही आपण भेटलो होतो, पण अगदी शेवटाला आलास आणि घरातनं बाहेर पडलास. खंत आहे कुठेतरी?
त्याची जरा खंत आहे, कारण मला वाटलं नव्हतं, कारण ज्या कॉन्फिडन्सने मी शेवटाला जेव्हा बिग बॉसने विचारलं होतं की तुम्हाला काय वाटतं पंढरीनाथ, तेव्हा मला खात्री वाटली होती की मी असेन घरात राहीन, मी पुढचे आणखीन जो शेवटचा दिवस, शेवटचा आठवडा किंवा जे काय 7 दिवस राहिले होते ते. पण मला बाहेर पडल्याचं किंवा मी एलिमिनेट झाल्याचं मला तसं दुःख नाही आहे, कारण ज्यासाठी मी गेलो होतो, कारण काही लोकांना कदाचित अपेक्षा असेल की पॅडी कांबळे आला तर किंवा आता मस्त मजा करणार, जोक सांगणार किंवा आणखीन धमाल करणार, तर ती धमाल मजा मस्ती माझ्या अदरवाईज कामातनं मी करतच होतो. मी म्हणजे ॲक्शन आणि कट म्हणायच्या त्या पोर्शनमध्ये माझं ते होत होतं. अदरवाईज पॅडी कसा आहे, अदरवाईज तो दिवसभरात कसा वागतो, तो नॉर्मल कसा असतो, तो किती इमोशनल आहे, किती कुणाच्या बाजूने उभा राहतो किंवा किती कधी कुठल्या गोष्टींसाठी आवाज उठवतो, तर त्या गोष्टी माझ्या ज्या लोकांना, प्रेक्षकांना माहिती नव्हत्या त्या मला तिथं दाखवायच्या होत्या. आणि मला वाटतं त्यात मी 100% उतरलेलो आहे आणि ते लोकांनी बघितलं आणि तेही लोकांना आवडले. कारण आत्तापर्यंतचा पॅडी जो वेगळा पॅडी लोकांना माझी खूप इच्छा असायची, खूप इंटरव्ह्यूजमधनं मी असं माझं म्हणणं असायचं की ॲक्च्युअल पॅडी काय आहे माहिती नाही लोकांना, जो किती इमोशनल आहे, किती काही गोष्टींसाठी हट्टी आहे, म्हणजे चांगल्या कामासाठी मी खूप हट्ट असतो, माझा कसं येत नाही मला, हे मला यायलाच पाहिजे. तर या गोष्टींसाठी मी जो हट्ट होता तो माझा तिकडे मी दाखवला. आणि मला वाटतं मला प्रेक्षकांना पण काही माझ्या अगदीच निकटवर्तीयांना जरा त्रास होईल त्या गोष्टींचा, पण मी त्यांनाही आत्ता सांगू इच्छितो की तुमचा माणूस उत्तम खेळलेला आहे आणि उत्तम रीतीने स्वाभिमानाने गेला होता आणि स्वाभिमानाने बाहेर आलेला आहे.
येस, अगदी. पण ना असं झालं की शेवटा शेवटाला कुठेतरी खेळ दिसायला लागला प्रेक्षकांना. पॅडी दादा, सुरुवातीचे काही दिवस, काही आठवडे हे पिकनिकमध्ये गेले असं वाटतं का?
1-2 आठवडे सुरुवातीचे जरा गेले, कारण काय असतं ना की आपण गेल्या गेल्या डायरेक्ट गोळीबार करायला सुरुवात करत नाही. म्हणजे काही लोकं आले होते ते फेक होते, कारण जे आल्या आल्या पहिल्या दिवसापासनं जे वर्षाताईंसोबत होत होतं, जे आणखीन बाकीच्या लोकांसोबत होत होतं, तर मला वाटलं की अरे थांबा, बघा तर आधी माणसं पारखा. तर माझा ते थोडं कदाचित तो आठवडा माझा जास्त गेला असेल, पण तिथं गेल्याच्या नंतर मी माणसं बघितल्याच्या नंतर साधारण कोण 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 आणि आपसूक एक समविचारी मंडळी जी होती ते एकत्र झाले आणि त्यांचा एक ग्रुप झाला जो 9 लोकांचा ग्रुप होता. आणि त्यांचा जो ए टीम तथाकथित जी म्हणतो ती, म्हणजे ज्यांना स्ट्रॉंग टीम आणि सॉलिड टीम वगैरे होती, ती 6 लोकांची होती. त्यामुळे तेव्हाही चांगुलपणा आणि काय म्हणूयात आपण चांगल्या गोष्टी ज्यांच्याकडे होत्या ते तो नंबर आकडा तो जास्त होता. आणि जे म्हणजे नंतर जसे एलिमिनेट झाले, कारण शेवटी सत्याचा विजय होतो, त्याला थोडासा वेळ लागतो, तावून सुलाखून तुम्हाला यावं लागतं. आणि ते तशाच पद्धतीनं शेवटा शेवटाला म्हणजे मी बाहेर पडेपर्यंत 6 लोकं बी ग्रुपचे होते.
सो मी त्यानंतर प्रत्येकाने ग्रुपमधल्या प्रत्येकाने आपापला स्टँड घेतला होता. जो अंकिताने घेतला, जो टिपीने घेतला, जो अभिजितने घेतला. सूरज फार बोलायचा नाही, पण काही काही मुद्द्यांवर त्याच्या खेळातनं त्याचं ॲग्रेशन किंवा त्याचं म्हणणं असतं ते जाणवायचं. पण मला वाटतं पहिला 1-2 आठवडे निवांत राहिल्याच्या नंतर जसं मला लक्षात आलं की लोकं कदाचित मला ट्रिगर केलं गेलं असं मला वाटतं. आणि जर ते झालं नसतं तर आणखीन मी कदाचित आणखीन 2-4 आठवडे शांत असतो आणि कदाचित लवकर बाहेर पडलो असतो. पण मला ते ट्रिगर केलं गेलं आणि ते कुठेतरी की शांत सांगून कसं कळत नाही लोकांना, एवढं प्रेमाने सांगतोय, प्लीज जरा तो कंटेनर ठेव, प्लीज जरा ते कंटेनर ठेव. मग एका मोमेंटला मग पॅडीची पद्धत वेगळी होती सांगायची. मी भांडण करून नाही, मी जरा माझ्या नाटकाच्या स्टाईलने ते हळूहळू करत सारख्या जो माझा वर्क झाला असं मला सांगितलं, तर त्या पद्धतीनं मी त्यांना टॅकल केलं. आणि मग नंतर म्हणजे लक्षात आलं की ओके, ह्या लोकांना असं टॅकल करायचं आहे, बरं हरकत नाही. मग तसं तसं करत आणि इथपर्यंत आलो.
पण जेव्हा हे सीझन सुरू झालं ना पॅडी दादा, खरं तर सिनियर कलाकारांचा घरात होणारा अपमान हा सोशल मीडियावर खूप तापलेला मुद्दा होता. वर्षाताईबद्दल जे झालं ते, त्याच्यानंतर तुझ्याबद्दल जे झालं ते, असं होतं ना, तू इतके वर्ष इंडस्ट्रीत काम केलंयस, आपण कुठेतरी अशा एका घरात जातो जिथे 24 तास कोणतरी चावचाव किंवा ओरडतच आहे. मला सांग, तुझ्यातला कलाकार म्हणा किंवा एक माणूस म्हणा, त्याने ही सिच्युएशन कशी हँडल केली ती?
त्रास होत होता खरं तर त्या गोष्टींचा. ताईंबद्दल बोललं जात होतं, माझ्याबद्दल बोललं जात होतं. पण जान्हवीला कदाचित आत्ता तिथे वाटत असेल की मी आत्ता सगळं सॉर्ट केलं आहे, पण एखादी गोष्ट खटकलेली असते, जी मला निकीची पहिली गोष्ट खटकलेली ती डोक्यात बसली, ती डोक्यात बसली. तर प्रेक्षक आणि जे आज बाहेर काम देणारे तिला माणसं आहेत, प्रोड्युसर्स आहेत, डिरेक्टर्स आहेत, ते कास्ट करताना या गोष्टीचा विचार करतील, अगं ही तर बेसिक गोष्ट आहे, तू ॲक्टर आहे स्वतः. म्हणजे मी बाप असून मी दुसऱ्या एखाद्याच्या मुलीला जर मी चुकीच्या पद्धतीनं ट्रीट करत असेल तर मी कसला बाप, मग तुम्ही कसले ॲक्टर, मग तुम्ही त्याच्यामध्ये तफावतच नाही होत. तर ह्या गोष्टींचा तिला नक्कीच त्रास होईल पुढल्या काळात. कारण ती आणखीन म्हणजे खरं तर मी आता बोलू नये, पण ती शासनाच्या परीक्षकांपर्यंत पोचली. ती शासनाने तुम्हाला जे पुरस्कार दिले ते पण कसे दिले, म्हणजे त्यांच्यावर सुद्धा तिने बोट दाखवलेलं आहे, उंगली उठवलेली आहे. तर या पद्धतीनं पुढे जे शासनाचे पुरस्कार असतील किंवा आणखीन काही गोष्टी असतील तिथं पण तिचा विचार केला जाणार नाही कदाचित, असं मला नक्की वाटतं. आणि म्हणजे ती फेकच वागत होती नंतर, म्हणजे आत्ता ती जर खरी आहे असंच तिचं जर म्हणणं आहे, तर ते सुरुवातीला वागत होते ते खोटं वागत होती. तर आणि काही लोकं जे पहिल्यापासनं जे तिथं वागतायत ते शेवटपर्यंत तसेच वागतायत, तर ते त्यांना त्रास नाही होत बाहेर येताना. तिला बाहेर आला खरं आत्ता तिला जेल झाल्याच्या नंतर तिला त्रास, म्हणजे तिचा त्रास किंवा रिअलायझेशन झालं तिला, आणि तो तिला वाटतं की आत्ता आपण छान झालो, तर तसं नसतं. ते बाहेर आल्याच्या नंतर तिचा त्रास सुरू होणार आहे खरं तर.
आणि ना आत्ता मी आत्ताच एक उदाहरण देते. अभिजित याला सुरुवातीपासूनच सगळेजण डबल ढोलकी म्हणत आले की तो निक्कीचंही ऐकतो, तो तुमचंही ऐकतो. ॲक्च्युली ना प्रेक्षकांना पण कुठेतरी संभ्रम होता की बाबा हे नेमकं काय चाललंय. रिसेंटली सूरजचा जो काही मुद्दा झाला, तू त्याला वॉशरूममध्ये बोलास, म्हणजे तुला पटतंय ना निक्कीचं म्हणणं? इतके दिवस तू त्याला ऑब्झर्व करतोयस दादा, त्याचा एक वेगळा खेळ आहे असं तुला वाटतं?
नक्कीच त्याचा वेगळा खेळ आहे. फक्त तो आमच्या ग्रुपमध्ये होता आणि आमच्यासोबत एकत्र आम्ही बसत होतो. सुरुवातीपासून मुद्दे त्याचे खटकत होते. पण एक रिस्पेक्ट असतो ना, ती सुद्धा एक मोठी पर्सनॅलिटी आहे. म्हणजे एक मोठं नाव आहे. त्याने एक मराठी माणसाचं नाव मोठं अगदी देशाच्या जगाच्या पटलावर नेऊन ठेवलं आहे. तर त्याच्याबद्दल तो एक रिस्पेक्ट होता. त्याच्यामुळे मला त्याला त्याच्याशी जरी जरी माझ्यापेक्षा लहान असला तरी मला तसं भांडता किंवा तसं मला त्याला क्रॉस करता यायचं नाही, कारण माझा एक रिस्पेक्ट होता त्याच्याबद्दलचा. पण नंतर नंतर मी काही गोष्टी त्याला बोलायला लागलो, कारण त्या खूपच खटकायला लागल्या होत्या. कारण तू इथं पण सारवासारव करतोयस, निकीच्या इथे पण सारवासारव करतोयस, तुझा स्टँड नक्की कळत नाही आहे. म्हणजे तुला निक्कीला नव्हतं जायचं.
त्याला तिच्या बॅड बुक्समध्ये नव्हतं जायचं का?
उद्या नॉमिनेशनची वेळ आली तर निक्कीने नॉमिनेट करू नये घराबाहेर जाण्यासाठी, यासाठी तो करत होता आणि आम्हीही नॉमिनेट करू नये, म्हणजे अशा पद्धतीनं तो खेळत होता. पण त्याचा तो बुरखा आहे तो हळूहळू आता काल मला वाटतं कालच्या एपिसोडमध्ये की आजच्या एपिसोडमध्ये ते दिसेल, अंकिताने फाडायला सुरुवात केली. अरे तू बोल ना मग, तू सगळ्या गोष्टी स्वतःसाठी नेहमी जसं अरबाज करत होता ना तसं ओके तुला काय हवं आहे, तुला हे घे. अरे पण मग मेन कामं जे किचनमध्ये मरतात, जे बाथरूममध्ये मरतात, जे क्लिनिंगसाठी मरतात, ह्या मोठी मोठी कामं ती कधी करणार? म्हणजे जसं अरबाजने केलं होतं त्याचं सॉफ्टवेअर व्हर्जन अभिजित मला दिसतोय. मला फक्त तिथं बोलता आलं नाही. काही गोष्टी मी एका एका वाक्यात किंवा एखाद्या रिॲक्शनमध्ये मी त्याला बोलून जायचो. त्याचं एक म्हणणं होतं की तू ग्रुप मेंबरच्या बाजूने कधी उभा राहत नाही. तर मला त्याच्या बाजूने उभं राहावं असं फार नाही वाटलं, जे मी सूरजसाठी, अंकितासाठी आणि बाकीच्या लोकांसाठी केलं. तर त्याचा तो मुखवटा मला जरा दिसला, तो अजूनही आहे. तो फिनालेचं अनाऊन्समेंट होईल तेव्हा कळेल लोकांना.
अगदी. आणि ना सूरजबद्दल बोलायचं झालं आत्ता, तर जे काही त्या दिवशी खुर्चीवर सांडलं होतं तो मुद्दा खूप उचलला गेला आणि त्याच्यावर निक्की असं म्हणाली की तुम्ही त्याला सारखं नका बोलू, राईट, तुम्ही त्याला टार्गेट, अत्याचार नका करू त्याच्यावर, अशा शब्दात ती म्हणाली होती. पॅडी दादा, डे वनपासून आम्ही बघतोयस की तू सूरजबरोबर आहेस, तू त्याला चांगल्या गोष्टी शिकवतोयस, राईट? या सगळ्या परिस्थितीवर तुला काय बोलायला आवडेल?
साधारण सूरजचं जे वय आहे तेच वय माझ्या मुलीचंही आहे. आणि तुम्ही तिच्याशी जरी पर्सनली माझ्या परोक्ष जाऊन विचारलं तिला की बाबा असाच आहे का, तर हो बाबा असाच आहे. जोपर्यंत एखादी चांगली गोष्ट आपण सांगतो आणि ती तुम्हाला येत नाही, कारण मी तसा आहे, मला एखादी चांगली गोष्ट जोपर्यंत जमत नाही तोपर्यंत मी त्याचा पाठपुरावा, त्याचा पिच्छा सोडत नाही. तर एक प्रेम आहे यार त्याचा, आणि मला माहिती आहे तो बाहेरच्या जगात, जग त्याला माहीत नाही, बाहेरच्या जगात उद्या गेल्याच्या नंतर त्याचा कोणी पचका करू नये, त्याच्यावर कोणी हसू नये, त्याला वाईट वाटू नये त्या गोष्टींसाठी. म्हणून तो माझा हट्ट असायचा की सूरज हे असं आहे, सूरज हे तसं आहे. आणि हे निक्कीला आत्ता आत्ता कळायला लागलं आहे. मी तर पहिल्या दिवसापासून त्याच्यासोबत आहे आणि मी तुम्हाला 100% लिहून देतो, निक्की घनश्याम आणि सूरजसारखी जी गावाकडनं आलेली मुलं आहेत, जी खूप साधी मुलं आहेत, ज्यांना फार जगाबद्दल माहीत नाही, बाहेर आल्याच्या नंतर ढुंकून पण बघणार नाही त्यांच्याकडे, त्यांच्या सावलीला उभी राहणार नाही, अशी निक्की आहे, ती फक्त गेमपुरतं तिचं चाललेलं आहे. आणि जी खरी माणसं ज्यांना काय वाटतं ते ते तिथे तिथे वागलेली आहेत. त्यामुळे सूरजबद्दल मला तेव्हाही वाटत होतं, मला आत्ताही वाटतंय आणि बाहेर आल्याच्या नंतर काय वाटतंय हे तुम्हाला मीडियाला नंतर कळेल, ते मी आत्ता बोलत नाही. हे नंतर तुम्हाला लोकांना कळेल की अरे यार पॅडी दादा तिथे बोलला होता, ते खरंच त्या बोलण्याला जागतोय अजूनही. ते काय करेन मी आत्ता मला माहीत नाही, ते त्या त्या क्षणाला ते ती जी वेळ येईल,
तुम्ही म्हणत आलात की नाती बाहेर जाऊन जपाल.
हां, तर त्या त्या वेळेस तुम्हाला नक्की कळेल ते. आणि काही लोकं जे म्हणतायत की अरे सूरजबद्दल तुम्ही असं का, तर ते बघणार पण नाहीत, तेही तुम्हाला कळेल. आणि पॅडी कांबळे किती सूरजसोबत आहेत तेही तुम्हाला कळेल.
आणि अरबाज आणि निक्कीबद्दल आपण आत्ता बोललो. खरं तर घरामध्ये जे काही चाललं होतं ते सगळं प्रेक्षकांनी बघितलं आणि बाहेर आल्यानंतर एक वेगळं रूप अरबाजचं निक्कीलाही कळलं तिच्या आईकडनं, राईट? तर तू ते ऑब्झर्व केलं आहेस दोघांना जवळनं. काय वाटतं, सगळं खेळासाठी आहे ते, ती नातं, ती अट्रॅक्शन, ती अटॅचमेंट का काय नेमकं?
तू म्हणलीस जवळनं ऑब्झर्व केलं तर मला तिकडे बघायची पण इच्छा नव्हती खरं तर.
तू बघत नव्हतास?
मला ते असं वाटायचं की अरे कशासाठी आलोय आपण, आपण खेळ खेळण्यासाठी आलोय की हे. आणि ते कळत होतं हे तेवढ्यापुरती होतं, ते त्यांना लोकांना दाखवायचं होतं. मग नंतर नंतर त्यांचा आम्हाला इतका कंटाळा यायला लागला 24 तास बघून, किंवा चल 8-10 तास झोपण्याचे वगळता आम्ही जे काय 12 तास त्यांच्यासोबत असायचो, तर आम्हाला कंटाळा यायचा 24 तास, तर 1 तासात तर तुम्हाला नक्कीच कंटाळा आला असेल की अरे बस झालं आणि किती तेच तेच गुलू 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 बोलणं. आणि आत्ता मी ज्या वयात आहे ना, तर तिथं मला असं वाटतं की अरे नाही, याच्या पलीकडे पण आयुष्य आहे, पलीकडे पण गोष्टी आहेत. तुम्ही गेम खेळा, तुम्ही चांगलं लोकांशी इंटरॅक्ट व्हा. त्याचं काम संपलं, टास्क संपलं की ते परत बंधनात, ते कायम बंधनात होते. म्हणजे बंधनाचा जो टास्क बिग बॉसने आम्हाला दिला होता तो एका आठवड्यासाठी दिला होता. त्यांनी सततचा तो टास्क त्यांच्यासाठीच तो गृहीत धरला होता. आणि असं गेम नसतात. आणि ज्या पद्धतीनं निक्की त्याच्या बरं एका मोमेंटला मला एक म्हणजे वाटायचं की इतकी टोकाची भांडायची, परत दुसऱ्या क्षणी एकत्र यायची, तर असं ते खूप खोटं वाटत होतं. आणि ते खोटंच आहे. जे बाहेर आल्याच्या नंतर सुद्धा त्याच्या आईने, निक्कीच्या आईने तिला सांगितलं होतं की अगं असं नाही आहे, तू असं प्लीज वागू नकोस, तू बाहेर वेगळा आहे. तर हे कधीतरी त्याचा पडदा फाटणार होताच आणि तो फाटला आणि ते लोकांच्या लक्षात आलंच.
येस, पण आता तू घराबाहेर आलायस आणि अगदी काही दिवस म्हणजे 6-7 दिवस हा कार्यक्रम उरलाय. आता पॅडी दादा कोणाकोणाला सपोर्ट करणार?
आत्ता मला असं वाटतं की अंकिता किंवा सूरजने विनर व्हावं. अंकिता, मी माझ्या त्या इंटरव्ह्यूमध्ये पण म्हटलं होतं की प्रत्येकाला टायटल जिंकायची इच्छा आहे, गरज आहे आणि त्याला तो टायटल हवं असतं, ते टायटल खूप महत्त्वाचं आहे. पण बाकी प्रत्येकाने आपापल्या हिमतीवर बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. सूरजला एक छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येत नाहीत की काय करायला हवं. म्हणजे तो कुठे प्रमोशनला गेला तर त्याला फसवलं जातं, त्याला पैसे एक सांगतात आणि देतात एकच, तर ते त्या पद्धतीने. तर आत्ता खरी गरज कोणाला आहे आणि जो डिझर्विंग वाटतो तर तो सूरज आहे या सगळ्यांपेक्षा असं मला वाटतं. आणि I hope की सूरज जिंकावा आणि सूरजचं आत्तापर्यंत जे आयुष्य त्याने बघितलेलं आहे त्याचा कायापालट होईल त्यानिमित्ताने.
पण पॅडी दादा, तुझ्याबद्दल मला सांग, आत्ता आलायस घराबाहेर, काय लर्निंग घेऊन आलास बिग बॉसच्या घरातले हे एवढे 60-65 दिवस?
कालच माझ्या मित्राशी बोलणं झालं, तो खूप भरभरून माझ्याकडे बोलत होता की भाई आप क्या खेले हो, काय खेळलायस, आम्ही पॅडी कांबळे जो बघितला आहे त्याच्यापेक्षा वेगळा पॅडी कांबळे आम्हाला दिसला. तर त्याच्यावरनं माझ्या एक लक्षात आलं की स्टँड घेण्यासाठी मी फार कधी ग्रुपमध्ये पण बसताना मी फार माझा स्टँड नसायचा, पण यापुढे कुठलीही गोष्ट म्हणजे मी जाताना तो विचार केला होता की चुकीच्या गोष्टी मी बोलणार आणि चांगल्यासोबत मी असणार. तर यापुढे मी शिकलो आहे की तुम्ही बोललात तर लोकांना कळणार, नाहीतर कळत नाही. तुम्ही नाही बोलायला शिकलं पाहिजे की यार मन मारून एखादी गोष्ट करता मग ती मनापासून होत नाही. तर ते नाही बोलणं आणि तुमच्या बोलण्यावर तुम्ही ठाम राहणं ह्या गोष्टी मात्र नक्कीच मी शिकलेलो आहे.
ॲब्सोल्युटली. आणि पॅडी दादा, खरंच खूप छान वाटत होतं घरातला तुझा वावर. Thank you so much, इतक्या छान गप्पा मारल्या आणि खूप शुभेच्छा पुढच्या सगळ्या जर्नीसाठी. All the best.
Thank you, thank you, thank you very much, thank you.